आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा येथील शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्ट संचलित मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये शिक्षक निर्मित शैक्षणिक साहित्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. शिक्षकांना दैनंदिन अध्यापन प्रक्रियेसाठी सहाय्यक असा शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देसले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे सचिव आनंदा चौधरी यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देसले उपस्थित होते. मुख्याध्यापक जे पी पाटील, पर्यवेक्षक विहार महाले, श्रीमती एस जे कुलकर्णी, आदर्श पत्रकार यादवराव सावंत व्यासपीठावर विराजमान होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात ए बी पाटील यांनी शैक्षणिक साहित्यांची अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील भूमिका स्पष्ट करताना सांगितले की विद्यार्थ्यांचे अवधान केंद्रित करण्यासाठी, संकल्पना स्पष्ट करण्यासाठी, विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभूतीनं संकल्पना दीर्घकाळ किंवा कायमस्वरूपी स्मरणात राहण्यासाठी, अध्ययन अध्यापन मनोरंजक करण्यासाठी, अध्ययनात विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग वाढवण्यासाठी, अध्ययन अध्यापनाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शैक्षणिक साहित्य महत्त्वपूर्ण ठरतात असं सांगितलं. मुख्याध्यापक जे पी पाटील यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना सांगितले की शैक्षणिक साहित्याचे अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये खूप महत्त्व आहे, म्हणून या स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केलंय. शिक्षकांनी अध्यापनात काळानुसार बदल करावा, अभ्यासात विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग वाढवावा, विद्यार्थिनींमध्ये सर्जनशीलता निर्माण करावी. या शैक्षणिक साहित्यांचा वापर मर्यादित न ठेवता दैनंदिन अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये त्याचा उपयोग करावा. विद्यार्थिनींना चार भिंतीच्या आत बंदिस्त न ठेवता त्यांना खुल्या वातावरणात फुलू द्या असं आवाहन केलंय. शिक्षकांनी शालेय विषयांशी सुसंगत असे शैक्षणिक साहित्य बनवले होते. या प्रदर्शनातील सर्वात उत्तम शैक्षणिक साहित्य बनवणाऱ्या शिक्षकांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. प्रदर्शनात पाचवी ते दहावीला अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षक शिक्षिका यांनी त्यांच्या विषयाला अनुसरून शैक्षणिक साहित्याची निर्मिती केली होती. प्रदर्शनात प्रतिकृती, वर्किंग मॉडेल्स, तक्ते आदींचा समावेश होता. मान्यवरांनी शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचं कौतुक करत समाधान व्यक्त केले. कार्यक्रमास सर्व शिक्षक शिक्षिका विद्यार्थिनी हजर होत्या. शैक्षणिक साहित्याची मांडणी करण्याचं काम प्रोजेक्ट हेड म्हणून अतुल मराठे आणि व्ही टी चौधरी यांनी केलंय. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ए बी पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन एस पी भावसार यांनी केलंय.
आज आमच्या मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये शिक्षकांनी बनवलेले स्वनिर्मित असे शैक्षणिक साधनं, ज्याला आपण टीचिंग एड्स असं म्हणतो किंवा अध्ययन अध्यापन करण्यासाठी जी सामग्री आपल्याला लागते ती निर्माण करून त्याचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं होतं. हे प्रदर्शन आयोजित करण्यामागची संकल्पना जी होती ती आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री जे पी पाटील सरांची होती. ते आमच्या शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टच्या संपूर्ण संचालक मंडळ, आमचे अध्यक्ष, आमचे सचिव यांच्या मार्गदर्शनाने नवनवीन उपक्रम आमच्या शाळेत आणि आमच्या इतर युनिट्समध्ये देखील राबवत असतात. त्याच्यातलाच हा एक महत्त्वाचा असा कार्यक्रम होता. ही संकल्पना <clears throat> सरांनी सुट्या लागण्याच्या वेळेस आम्हा सगळ्या शिक्षकांच्या समोर मांडली आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींनी मोठ्या हिरिरीने, मोठ्या उत्साहाने आपले शैक्षणिक साहित्य हे एका महिन्याभरापासून बनवण्याचा कार्यक्रम सुरू केला होता. घरी सगळ्यांनी हे शैक्षणिक साहित्य बनवलं आणि शैक्षणिक साहित्य बनवत असताना विद्यार्थिनींना ह्या साहित्याचा नेमकं कसा आपल्याला उपयोग करून घेता येईल, अध्ययन अध्यापन प्रक्रिया कशी सुलभ होईल, आपली जी लर्निंग आउटकम्स आहेत ती कशी साध्य होतील, हा सर्व दृष्टिकोन समोर ठेवण्यात आला होता. शैक्षणिक साहित्य तसं रेडीमेड बाजारात उपलब्ध असतं, परंतु स्वनिर्मित शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना दाखवण्यामध्ये जो आनंद आहे तो बाजारातून रेडीमेड घेतलेल्या शैक्षणिक साहित्यामधून आपल्याला मिळू शकत नाही आणि शिक्षकांनी स्वतः ते बनवल्यामुळे त्यांना त्याच्याबद्दल आत्मीयता असते. अशाच प्रकारच्या सर्वच उपक्रमांमध्ये आमचे शिक्षक सर्व मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात आणि विद्यार्थ्यांना चांगलं घडवणं, चांगल्या पिढ्या घडवणं आणि देशासाठी एक अतिशय संपन्न, ज्ञानसंपन्न, संस्कार संपन्न विद्यार्थी घडवणं हाच आमच्या शाळेचा एक ध्येय आहे आणि ते साध्य करण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहे.
प्रदर्शन या कार्यक्रमाचे अध्यक्ष नानासो आनंद एकनाथ चौधरी, सचिव शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्ट, तसंच प्रमुख अतिथी म्हणून आपल्या संस्थेचे अध्यक्ष आबासो स्वप्नीलजी देसले, तसंच आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक व्ही आर महाले सर, ज्येष्ठ शिक्षिका कुलकर्णी मॅडम, सर्व शिक्षक शिक्षिका व माझ्या शिस्तप्रिय विद्यार्थिनींनो, आपण आज हा जो कार्यक्रम घेतलेला आहे हा कार्यक्रम शिक्षकांकडून आपण करून घेतलेला आहे, परंतु त्याचा जास्तीत जास्त फायदा हा तुमच्यासाठी होणार आहे. तुम्हाला मी मागेही सांगितलंय की आपली शाळा ही जर सुरू असते तर ती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, तुमच्या गुणवत्तेमध्ये वाढ कशी होईल याचाच विचार शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि संस्था चालक करत असतात. आणि मागे मी सांगितलं की मी खूप भाग्यशाली आहे की मला अशी संस्था मिळाली आहे आणि आपले अध्यक्ष आणि आपले सचिव यांचे मार्गदर्शन, यांचे आशीर्वाद यामुळे मी हे काम करत असतो.
आता हे जे गुणवत्ता वाढीसाठी आपण हे शैक्षणिक साहित्य निर्माण केलेलं आहे, तर तुम्हाला ए बी पाटील सरांनी सांगितलं की जे आपण फक्त बोलून सांगतो त्याच्यापेक्षा दाखवून दाखवून ते जास्त चांगल्या पद्धतीने समजत असतं. समजा तुम्हाला जर एखादा चित्रपट असेल, त्याची फक्त स्टोरी जर मी तुम्हाला सांगितली तर ती समजणार नाही, पण जर पिक्चर लावून दिला तर तुम्ही आनंदाने पाहणार आणि तुम्हाला सगळं घटना या कमी वेळेत तुम्हाला समजतात. बरोबर आहे का नाही? जर एखादा पिक्चर असेल ना तर तुम्ही शॉर्टमध्ये करून टाकेल. जेव्हा एखादा चित्रपट निर्मिती होते, जेव्हा ते लेखक असतात म्हणजे चित्रपट लेखक, ते फक्त डायरेक्टरला दहा मिनिटाचे फिल्म सांगतात, पण डायरेक्टर त्याला तीन तासाचे पिक्चर तयार करून टाकतो. शैक्षणिक साहित्य सुद्धा असेच आहेत, त्याच्यामधून माहिती कमी असली परंतु शिक्षक ती माहिती तुम्हाला अर्धा तास, दोन तास, तीन तास सुद्धा सांगू शकतात. आता तुम्ही मराठी हा विषय शिकतात पहा, कविता किती लहान असते, एकच पान असतं त्याचं, बरोबर आहे का नाही? परंतु मराठीचे शिक्षक तीच कविता जर मला सांगितलं ना तर मी दहा मिनिटात शिकून टाकेल, कारण मला ते मराठीचे एवढं येणार नाही. परंतु गणित विषय राहिला तर मी त्याला एकच गणित असेल तर मी त्याच्यावर असंख्य गणित घेईल आणि एक टॉपिक तुम्हाला दोन दिवस तीन दिवस शिकवेल. तसं मराठी विषयाचं असतं, इंग्लिश विषयाचं असतं, हिंदी, संस्कृत किंवा इतर विषय. म्हणून शैक्षणिक साहित्याचं आपल्या अध्यापनामध्ये खूप महत्व आहे, अनन्यसाधारण महत्व आहे. आता आपण हे जे साहित्य
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.